आणि बुलेटिनची सुरुवात करूयात आताच्या घडीच्या सगळ्यात मोठ्या बातमीनं. इराण आणि इस्रायलच्या युद्धामध्ये आता अमेरिकेनं उडी घेतली आहे. अमेरिकेनं इराणच्या तीन आण्विक तळांवर हल्ला चढवलेला आहे. इराणच्या आण्विक तळांवर हल्ला करत अमेरिकेनं फोर्डो, नतांज आणि इस्फाहन ही अणुस्थळं आता उद्ध्वस्त केली आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी स्वतः ट्विट करत या संदर्भातली माहिती दिली. इराणवरील आता हल्ल्याची माहिती त्यांनी स्वतः दिली आहे. दरम्यान अमेरिकेनं या हल्ल्यामध्ये बी टू बॉम्बचा हल्ला केल्याची आणि त्याचा वापर केल्याची माहिती मिळते. अगदी थोड्याच वेळात डोनाल्ड ट्रम्प संबोधित करून या हल्ल्याविषयीची माहिती देणार आहेत. एकंदरीतच आता या युद्धामध्ये, या संघर्षामध्ये अमेरिकेनं एंट्री घेतलेली आहे. इराण आणि इस्रायलच्या युद्धात आता अमेरिकेनं सुद्धा उडी घेतली आहे. अमेरिकेनं इराणच्या तीन आण्विक तळांवर हल्ला चढवलेला आहे. या सगळ्या संदर्भात अधिकची बातचीत करूयात. आंतरराष्ट्रीय विषयांचे अभ्यासक डॉक्टर सतीश ढगे सर आपल्यासोबत आहे. सतीश सर, आता एकंदरीतच अमेरिकेनं यामध्ये उडी घेतलेली आहे, एंट्री घेतलेली आहे. आधी भूमिका कुठेतरी स्पष्ट नव्हती, मात्र ती भूमिका आता स्पष्ट झाली आहे.
नक्कीच शुक्रवारी जिनेवामध्ये डोनाल्ड ट्रम्प सॉरी युरोपियन युनियनच्या तीन राष्ट्रांचे फॉरेन मिनिस्टर आणि इराणचे फॉरेन मिनिस्टर यांच्यामध्ये बैठक झाली आणि ती बैठक निष्फळ ठरली. कुठेही पुढे जे आहे एक प्रकारे डी एस्केलेशनसाठी किंवा हा तणाव निवळण्यासाठी किंवा अमेरिकेशी चर्चा करण्यासाठी इराणचे परराष्ट्र मंत्री त्या ठिकाणी रेडी झाले नाही. आणि माझ्या मते तो टर्निंग पॉईंट होता की इराण जे आहे कुठेही बदलायला मागे हटायला तयार नाही. आणि त्या अनुषंगानं एका बाजूला युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकाचे राष्ट्राध्यक्ष यांनी असं विधान केलं की साधारणतः दोन आठवड्यामध्ये दोन दिवसानंतर तीनच दिवसानंतर अशा प्रकारे इराणमधल्या तीन महत्वाच्या न्यूक्लिअर साईट्सवर बी टू स्टेल्थ बॉम्बर्सच्या माध्यमातून त्यांनी हल्ले केले. माझ्या मते नक्कीच ही महत्वाची घटना त्या ठिकाणी आहे. पण त्याच्या पुढेच ते म्हणतायत की now it's time for peace, म्हणजे आता आम्ही फक्त न्यूक्लिअर साईट्सवर हल्ला केला, आमचा जो मुख्य उद्देश होता तो त्यांचे न्यूक्लिअर साईट्स उद्ध्वस्त करणं, इराणला जे आहे अण्वस्त्र मिळवण्यापासून रोखणं हा त्या ठिकाणी होता. But now it's time for peace, म्हणजे पुन्हा एकदा इराणवर जे आहे ते प्रेशर त्या ठिकाणी निर्माण करतायत की त्यांनी त्या ठिकाणी चर्चा करावी. असं जरी असलं तरी मला वाटतं इराण जे आहे इतक्या सहजासहजी त्यांना मानणार नाही. इराण सुद्धा जे आहे येणाऱ्या काळामध्ये अमेरिकेचे जे इंटरेस्ट आहेत वेस्ट एशियामध्ये, पश्चिम आशियामध्ये, त्यांचे एकोणावीस मिलिटरी बेसेस आहेत, त्यांचे एम्बेसीज आहेत, साधारणतः चाळीस हजार ते पन्नास हजार सैनिक आहेत. माझ्या मते जे आहेत इराण त्याच्या प्रॉक्सी ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून, हिजबुल्ला असो, हुती असो, याच्या माध्यमातून जे आहे काही कारवाया अमेरिका आणि अमेरिकेच्या मित्र राष्ट्रांविरुद्ध करू शकतो.
सतीश सर, आणखी एक महत्वाचं, थोड्याच वेळात डोनाल्ड ट्रम्प हे संबोधित करून या संपूर्ण हल्ल्याविषयीची माहिती देणार आहेत. मात्र प्रश्न असा उरतो, आता इराणची भूमिका काय असेल? इराण या सगळ्या संघर्षामध्ये आणि अमेरिकेनं खास करून एंट्री घेतल्यानंतर माघार घेईल?
माझ्या मते जे आहे अल्टिमेटली याचा एंड पॉईंट जर आपण त्या ठिकाणी पाहिला तर मी सुरुवातीपासून माझी अशी अंडरस्टँडिंग त्या ठिकाणी की इराणचं जे आहे सामरिक सामर्थ्य इस्रायल आणि अमेरिका यांच्या जोडगोळीसमोर टिकू शकणार नाही, म्हणून सामरिकदृष्ट्या जो आहे इराण जिंकू शकणार नाही. पण आजच्या घडीला जर आपण पाहिलं तर अजून सुद्धा इराणकडे जे आहे मोठ्या प्रमाणावर मिसाईल्स त्यांच्याकडे आहेत ज्याचा तो वापर त्या ठिकाणी करू शकतो. त्याच्याही सोबतीला फक्त इराण नाही तर त्याचे जे प्रॉक्सी ऑर्गनायझेशन आहेत, जसं हिजबुल्लामधून सॉरी लेबननमधून हिजबुल्ला त्या ठिकाणी असेल किंवा सगळ्यात महत्वाचा हुती, येमेनमधला हुती, हा रेड सी मध्ये जे आहे मोठ्या प्रमाणावर कारवाया त्या ठिकाणी करू शकतो. पश्चिम आशियामध्ये जे आहेत या प्रॉक्सी ऑर्गनायझेशन द्वारा हल्ले होऊ शकतात. आणि आता हे पाहणं महत्वाचं त्या ठिकाणी ठरेल की जे जिओपॉलिटिकल लोकेशन इराणचं आहे ज्याच्या माध्यमातून स्ट्रेट ऑफ हॉर्मुज याला जे आहे कंट्रोल करण्याचं सामर्थ्य इराणकडे आहे, मग या स्ट्रेट ऑफ हॉर्मुज मधून अमेरिकेची त्याचबरोबर त्यांच्या मित्र राष्ट्रांची जी जहाजं जात आहेत त्याला चोक करण्याचा प्रयत्न इराण त्या ठिकाणी करेल का? कारण इराणचं एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर नुकसान होत असेल तर अशा प्रकारे आर्थिकदृष्ट्या सुद्धा जो आहे चोकिंग करण्याचा तो प्रयत्न करेल का? माझ्या मते हे तिन्ही चारही ऑप्शन जे आहेत इराणकडे उपलब्ध आहे आणि इराण नक्कीच जो आहे याच्या विरुद्ध कारवाई करेल. फक्त या गोष्टीच्या आधारावर तो चर्चेसाठी तयार होईल असं वाटत नाही, पण लॉंग टर्म मध्ये, म्हणजे लॉंग टर्म म्हणण्याच्या ऐवजी मीडियम टर्म मध्ये जे आहे बॅकडोअर डिप्लोमसीच्या माध्यमातून, नक्कीच चर्चेच्या माध्यमातून काही ना काहीतरी जे आहे यामध्ये हा इश्यू रिझॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करण्यात येईल आणि ज्यामध्ये इस्रायल आणि अमेरिकेचा त्या ठिकाणी प्रयत्न असेल की तिथले अयातुल्ला अली खामेनी जे आहे त्यांचं सरकार हटवता येईल का, त्यांच्या जागी जे आहे कम्पॅरेटिव्हली मॉडरेट एलिमेंट जो त्यांच्याशी चर्चा करेल असा कोणी त्या ठिकाणी सत्ताधीश होऊ शकेल का, हा सुद्धा येणाऱ्या काळामध्ये अमेरिका आणि इस्रायलचा प्रयत्न असेल. पण तुमचा सुरुवातीला जो प्रश्न होता ऋतुजा की याला जे आहे इराण शांत बसेल का, मला वाटतं इराण नक्कीच शांत बसणार नाही. इराण सुद्धा इस्रायल आणि त्यांच्या मित्रराष्ट्रांविरुद्ध हल्ले करेल आणि त्यांचे जे प्रॉक्सी ऑर्गनायझेशन आहेत हिजबुल्ला आणि हुती यांच्या मार्फत सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काही कारवाया होताना दिसतील.
म्हणजे संघर्ष कुठेतरी चिघळेल असा आपणही अंदाज व्यक्त करताय. सर, ज्याचा उल्लेख आपण केला त्या अनुषंगाने प्रश्न विचारते. येमेनमधील हुती बंडखोरांनी सुद्धा अमेरिकेला थेट इशारा दिलेला होता, लाल समुद्रामध्ये अमेरिकी जहाजांवर आम्ही हल्ला करू जर तुम्ही या संपूर्ण प्रक्रियेमध्ये किंवा या युद्धामध्ये उतरलात तर. दुसरीकडे रशियानं सुद्धा असा इशारा थेट अमेरिकेला दिलेला होता. आता याचे काय परिणाम पाहायला मिळतील?
नक्कीच हे प्रॉक्सी ऑर्गनायझेशन जे आहेत ते कारवाया त्या ठिकाणी करतीलच, मग त्या ठिकाणी हुती असेल, हिजबुल्ला असेल, एवढंच नाही तर इराकमध्ये सुद्धा काही एलिमेंट्स आहेत, काही अशा प्रकारच्या इस्लामिक ऑर्गनायझेशन आहेत ज्या अमेरिकेचे जे इंटरेस्ट आहेत पश्चिम आशियामधले त्याला कुठेतरी जे आहे त्याच्यावर अटॅक करण्याचा किंवा त्याच्यावर जे आहे एक प्रकारे हल्ला करण्याचा ते प्रयत्न त्या ठिकाणी करतील. रशिया, चायना, यस, त्यांनी त्या ठिकाणी भूमिका याच्यात घेतली होती, पण पुन्हा ज्याला आपण म्हणतो बूट ऑन ग्राउंड, प्रत्यक्षरित्या रशिया युद्धामध्ये या ठिकाणी उतरेल का याची शक्यता अजूनही त्या ठिकाणी कमी वाटते. पण शस्त्रास्त्रांचा पुरवठा, इंटेलिजन्स सपोर्ट, त्याचबरोबर जागतिक स्तरावर जे आहे इराणला सपोर्ट करण्याचा प्रयत्न हा रशिया नक्कीच येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी त्याच्या ह्याच्यात करेल. त्यामुळे प्रत्यक्षरित्या रशियाचं जरी बूट्स ऑन ग्राउंड किंवा युद्धामध्ये समावेश जरी त्या ठिकाणी नसला तरी इराणला सपोर्ट करण्याचं काम हे रशिया त्या ठिकाणी करेल. भविष्यामध्ये जर खरंच अशी परिस्थिती निर्माण झाली तर एक प्रकारे जे आहे मध्यस्थाची भूमिका म्हणून आता या सगळ्या सिच्युएशनमध्ये इराण इस्रायल मधला संघर्ष, आता इराण इस्रायल म्हणता येणार नाही, Iran Israel United States of America यांच्यामधला संघर्ष कमी करण्यासाठी रशियाची भूमिका सुद्धा येणाऱ्या काळामध्ये महत्वाची त्या ठिकाणी असू शकेल. तर हा फक्त आता इराण पुरता हा प्रश्न त्या ठिकाणी मर्यादित राहिला नाही. माझ्या मते रिजनल जे वेगवेगळे एलिमेंट्स आहेत पश्चिम एशियामधले ते सुद्धा यामध्ये सहभागी होतील आणि ही सुद्धा शक्यता नाकारता येत नाही की फक्त अमेरिकेच्या मिलिटरी बेसेसवर हल्ला नाही तर मुख्यतः त्याची जी मित्र राष्ट्र आहेत, मग त्यामध्ये सौदी अरेबिया असेल, युएई असेल, त्याचबरोबर जॉर्डन असेल, या राष्ट्रांविरुद्ध सुद्धा जे आहे किंवा यांच्या आर्थिक हितांविरुद्ध सुद्धा जे आहे इराण आणि त्यांचे प्रॉक्सी ऑर्गनायझेशन त्या ठिकाणी हल्ले करू शकतात. यांच्या ज्या ऑइल रिफायनरीज आहेत त्यावर सुद्धा येणाऱ्या काळामध्ये या प्रॉक्सी ऑर्गनायझेशनच्या द्वारा आणि इराण द्वारा जे आहे हल्ले केलेले आपल्याला त्या ठिकाणी पाहिले जाऊ शकतात. म्हणजे मुळात अमेरिकेचे जे जे काही इंटरेस्ट वेस्ट एशियामध्ये आहेत त्याला एक प्रकारे जे आहे खतरा निर्माण करणं, धोका निर्माण करणं, अशा प्रकारच्या ऍक्शन्स या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला इराण आणि त्यांच्या प्रॉक्सी ऑर्गनायझेशन द्वारा होताना आपल्याला स्पष्टपणे दिसू शकतात.
ही संपूर्ण स्थिती भारतासाठी किती आव्हानात्मक आहे, भूमिका घेण्यासंदर्भात असेल किंवा दुसरीकडे अनेक भारतीयांना इराणमधून आणलं सुद्धा जात आहे परत, मात्र एकंदरीतच जी भूमिका घेण्याची वेळ येईल, तटस्थ राहण्याची समजा वेळ आली तर भारतासाठी हे किती आव्हानात्मक कठीण असणार आहे?
नक्कीच ऋतुजा, अत्यंत महत्वाचा हा प्रश्न आहे आणि याला मी तीन अँगलमध्ये कन्सिडर करेल. पहिली गोष्ट, ऑलरेडी ऑपरेशन सिंधूच्या सिंधूच्या माध्यमातून आपण इराण त्याचबरोबर इस्रायलमधून मोठ्या प्रमाणावर भारतीयांना जे आहे तिथे अडकलेले जे भारतीय आहेत त्यांना परत आणण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यामध्ये यशस्वी सुद्धा होतोय. ही कारवाई जी आहे आता आणखी मोठ्या प्रमाणामध्ये भारत सरकार त्या ठिकाणी करताना आपल्याला दिसेल. दुसरा सगळ्यात महत्वाचा प्रश्न मला स्पष्टपणे त्या ठिकाणी वाटतंय की भारतानं जी नरोवा कुंजरोवा भूमिका या इस्रायल आणि इराण संघर्षामध्ये घेतलेली आहे आणि इव्हन मी म्हणेल की रशिया आणि युक्रेन या संघर्षामध्ये सुद्धा जे आहे भारतानं उघड उघड भूमिका घेतली नाही. एका बाजूला जरी आपण याला स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमी म्हणत असू तरी माझ्या मते भारताला जर इमर्जिंग सुपर पॉवर व्हायचं असेल तर ठोस भूमिका घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि मुख्यतः इस्रायल आणि इराण संघर्षामध्ये मी म्हणेल की राजनैतिकदृष्ट्या भारताची कोंडी झालेली आहे, कॅश ट्वेंटी टू सिच्युएशन झालेली आहे. ती यामुळं की एका बाजूला इस्रायल सारखं राष्ट्र आहे जे मागच्या काही काळामध्ये भारताला जे आहे दहशतवादाविरुद्ध मोठ्या प्रमाणावर पाठिंबा देत आलेला आहे. एवढंच नाही तर मोठ्या प्रमाणावर जे आहे डिफेन्स इम्पोर्ट, वेगवेगळ्या लेटेस्ट इक्विपमेंट सुद्धा जे आहेत आपण इस्रायलकडून त्या ठिकाणी आयात त्या ठिकाणी करत असतो आणि साधारणतः दहा अब्ज डॉलरचा द्विपक्षीय व्यापार आपला इस्रायल सोबत आहे. या सगळ्या संघर्षामुळे जे आहे ते सगळं हित आपलं एक प्रकारे धोक्यामध्ये आलेलं आहे. आणि दुसरं त्याहून महत्वाचं, पश्चिम आशियामधलं हे युद्ध जसं चिघळलेलं आहे आणि आता याला आणखी व्यापक स्वरूप प्राप्त होईल अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. साधारणतः नऊ दशलक्ष म्हणजे साधारणतः नव्वद लाख भारतीय हे या पश्चिम आशियामध्ये राहतात. तर पहिली गोष्ट त्यांच्या सुरक्षिततेविषयी जे आहेत प्रश्न निर्माण झालेले आहेत. दुसरी त्याहून महत्वाची गोष्ट की इराण जो आहे तो स्ट्रॅटेजिकली, जिओ स्ट्रॅटेजिकली, भूराजनैतिक दृष्ट्या भारतासाठी अत्यंत महत्वाचा आहे. पाकिस्तान सारखं आपल्या पश्चिमेला राष्ट्र जे आहे त्यांच्याशी आपलं बिलकुल जमत नाही, ते आपलं शत्रू राष्ट्र त्या ठिकाणी आहे. आणि जर आपल्याला रशिया, अफगाणिस्तान आणि सेंट्रल एशियन रिपब्लिक नेशन आपल्या नॉर्थ नदर्न साईडला, आपल्या उत्तरेला असणारी ही जी राष्ट्र आहेत त्यांच्याशी जर आपल्याला कनेक्टिव्हिटी करायची असेल तर आपल्याला इराणमधलं चबहार बंदर आणि चबहार बंदरच्या माध्यमातून.
सर, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय? तर काही तांत्रिक अडचणीमुळे आवाज पोहोचू शकत नाहीये, पुन्हा संपर्क करण्याचा प्रयत्न करू. मात्र अमेरिकेनं या हल्ल्यामध्ये बी टू बॉम्बचा हल्ला केल्याची सुद्धा माहिती सध्या समोर येते. डोनाल्ड ट्रम्प यांचा आपण ट्विट पाहतोय. जगात दुसरी कोणतीही लष्करी शक्ती नाही जे हे करू शकली असती, असं ट्विट डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेलं आहे इराणवर हल्ला केल्यानंतर.